नमस्कार, मी suresh chavhanke आणि आपण पाहत आहात Sudarshan मराठीवर आपला पसंदीदा कार्यक्रम बिंदास बोल. आजचा बिंदास बोल आपल्या समोर घेऊन आहे, जसं की आपण पाहता चित्रामध्ये साध्वी प्रज्ञाजी, मालेगाव मोंडासा बॉम्ब धमाका आपल्याला माहिती आहे आणि या मुद्द्यावर सतरा वर्ष Sudarshan लढत होता. सतरा वर्षानंतर अखेर सत्य समोर आला आणि ज्यांना देशविरोधी गटांनी भगवा दहशतवादी म्हणून खोट्या आरोपाखाली जेलमध्ये टाकलं, आज त्यांचं नाव निर्दोष म्हणून न्यायालयाने जाहीर केलं. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल पुरोहित हे केवळ व्यक्ती नाही तर सनातन संस्कृतीचे प्रतीक आहेत. आणि आज न्यायालयाने स्पष्ट सांगितलं, दोन हजार आठचा मालेगाव बॉम्बस्फोट एक हृदयद्रावक घटना, पण त्याहून अधिक धक्कादायक होतं त्यानंतर उभं करण्यात आलेलं एक काल्पनिक राक्षस, ज्याला भगवा आतंकवाद असं म्हणलं गेलं. हिंदूंना, संतांना, सैन्यातील अधिकाऱ्यांना आणि राष्ट्रभक्तांना एकजुटीनं आतंकवादी ठरवण्याचं षडयंत्र केलं गेलं. या संपूर्ण प्रकरणात राजकीय फायद्यासाठी हिंदूंना आणि हिंदुत्वाला बदनाम करण्यासाठी, तुष्टीकरणाची राजकारणाची खेळी खेळण्यासाठी सनातनवर, धर्मांवर ठपका ठेवण्यात आला. मित्रांनो, या सतरा वर्षामध्ये Sudarshan चॅनल नेहमी हेच म्हणत राहिलं का हिंदू कधीही आतंकवादी होऊ शकत नाही. आणि तीन दिवसापूर्वी देशाच्या गृहमंत्र्यांनी संसदेत म्हणलं आणि आता न्यायालयाने या बाबवर शिक्कामोर्तब केलेला आहे. परंतु या सतरा वर्षामध्ये और खास करून अटक झाल्यानंतर या लोकांना जे छळलं गेलं त्या सगळ्या छलाच्या कथा आम्ही आपल्याला अनेक वेळा दाखवल्या. यातले जे पीडित हे Sudarshanवर येत राहिले, त्यांच्या परिवाराचे सदस्य येत राहिले आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी पुन्हा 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 सांगितल्या. आज Sudarshanला सुद्धा एक प्रकारे ही शिक्कामोर्तब झालेलं आहे का Sudarshan जे म्हणतो ते खरं असतं. माझी टिंगलटवाळी करणारे, चिडवणारे, पाठीमागं बोलणारे, मस्करी करणारे लोकांनी मला काल फोन करून, मेसेज करून म्हणलं, suresh chavhanke finally you win. ही केवळ माझी नाही, माझ्या विचाराचा विजय आहे. आणि म्हणून आजचा मराठीतला हा बिंदास बोल मी तुमच्या समोर जो घेऊन आलो त्यामध्ये मी पीडितांची एक व्हिडिओ तुम्हाला दाखवून मग पुढं आपण काय म्हणलं पीडितांनी काय, आम्ही तर अनेक इंटरव्ह्यू घेतल्या, अनेक Sudarshanवर अशा अनेक पीडित आले, दाखवा. अशा अनेक पीडितांना या केसमध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांना जर कुठल्या चॅनलनी प्लॅटफॉर्म दिला तर तो Sudarshanनी दिला. त्यापैकी एक पीडिताची प्रतिक्रिया मी या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे.
अत्यंत पीडादायी, वेदनादायी, कुठल्याही भारतीय नागरिकाच्या वैयक्तिक जीवनामध्ये कुठल्याही कुटुंबाला एवढं अपमानित, एवढं अस्पृश्यसारखं जीवन त्यांच्या नशिबी येऊ नये असं जीवन आमच्या वाटेला आलं. तीळ मात्र संबंध नसताना मला म्हणजे आयुष्यामध्ये मालेगाव विस्फोट दोन हजार आठ हा शब्द मी काळा चौकी एटीएस पोलीस स्टेशनमध्ये पंचवीस ऑक्टोबर दोन हजार आठला जेव्हा मला आणलं भोपाळमधून खोट्या नावाने विमानातून आणलं, परमवीर सिंगची जी काही पत्नी होती,
तुमची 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 भोपाळमध्ये अटक केली आणि तुमचा बोर्डिंग पास सुद्धा दुसऱ्याच नावाने काढून तुम्हाला चार्टर विमानाने mumbai ला आणलं असं म्हटलं जातं.
अगदी बरोबर सर, दिवाळीचे दिवस होते, सामाजिक काम करत असल्यामुळे खूप पोलीस अधिकाऱ्यांशी माझी ओळखी होती. मी भोपाळच्या रेल्वे स्टेशनवरती जेव्हा मी ग्वालियरला जाण्यासाठी उभा होतो तेव्हा मला तिथल्या पोलीस अधिकारी जेव्हा दिसले तेव्हा मी स्वतःहून त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. काही mumbai तले marathi बोलणारे तिथे लोक आलेत आणि त्यांनी माझं नाव जेव्हा घेतलं मराठीमध्ये तेव्हा मी आश्चर्य व्यक्त केलं की तुम्हाला marathi येतं, तुम्ही कसं काय इथे म्हणून. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही असे असे पोलीस आहोत, तुमच्या जीवाला धोका आहे, तुमचे पंधरा मिनिटं मला हवेत. आणि मी म्हटलं की काहीतरी एखादी सूचना करायची असेल, मी हसलो की मला कोणापासून जीवाला धोका पडून, आणि पोलिसांना सहकार्य करणं प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे या भावनेने मी त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीमध्ये बसलो. तेव्हा त्यांनी मला राजा भोज हवाई अड्डा जो आहे भोपाळमधला तिथे मला डायरेक्ट विमानाजवळ नेलं. मी आयुष्यात कधी विमानाने प्रवास केला नाही. ते खाजगी विमान होतं, चार्टर प्लेन होतं, सात सीटरचं प्लेन होतं आणि मला धादांत खोट्या नावाने mumbai ला आणलं आणि त्याच्यानंतर मला नऊ वर्ष कारागृहामध्ये अपमानित प्रताडित मला जीवन जगावं लागलं. आणि हे पूर्णतः बेकायदेशीर,
पहले दिन जब हम और मैं और समीर कुलकर्णी खड़े हुए तो हम लोगों ने स्वेच्छा से हमारा नार्को टेस्ट कर लो, हमने नार्को टेस्ट करवाया.
मतलब बाकीचे लोक तर नार्को टेस्ट करू नये म्हणून कोर्टात जातात, विरोध करतात, आणि तुम्ही स्वतःहून
हाँ जी जी पह, पहले दिन पहले पहले दिन हमने अपना तकलीफ दिखाया, अपना जो चोट था मारपीट का वो सब दिखाया और हम नार्को टेस्ट के लिए राजी हुए.
पहिल्याच दिवशी वकील न करता की
हमारा तीन तीन बार नार्को टेस्ट हुआ. नार्को टेस्ट की रिपोर्ट चूंकि हमारे फेवर में थी इसलिए सरकार ने उसको कोर्ट में जमा नहीं किया. हमने आरटीआई में उसको निकाला और निकाल के कोर्ट में दे दिया. कोर्ट में देने के बाद भी कोई कार्रवाई नहीं. जब न्यायिक व्यवस्था में ये लड़ते रहे हाई कोर्ट तक, मैं आरटीआई से कागजात निकालता रहा तो पता चला कि हमारे ऊपर यूएपीए तो लगता ही नहीं, क्योंकि जो सैंक्शन है वही गलत है. जिस डेट को सैंक्शन दिया गया, जिस व्यक्ति ने सैंक्शन दिया गया, जो डेट में उसको देने का अधिकार नहीं था, उस अधिकारी का नाम चित्तकला जुत्सी है, वो होम सेक्रेटरी रह चुके.
इंटरव्ह्यू Sudarshanवर आम्ही दाखवल्या, मराठीत दाखवल्या, हिंदीत दाखवल्या, आमच्या विभिन्न भाषाच्या प्लॅटफॉर्मवर दाखवल्या. यातून Sudarshan एकटा लढत होता. Sudarshanला विभिन्न प्रकारच्या धमक्या दिल्याचं ही आपल्याला माहिती आहे. सुदर्शनच्या मुख्यालयावर बॉम्ब ठेवल्या गेले, चौदा बॉम्ब. आम्ही मागं हटलो नाही. साध्वी प्रज्ञाजींच्या परिवाराला फक्त सुदर्शनने आपला मंच दिला. साध्वीला डायनचं काय काय म्हटलं नाही मीडियावाले, भगवा आतंकवाद म्हणून, सॅफ्रॉन टेररिझम म्हणून, परंतु Sudarshan आपल्या मुद्द्यावर ठाम होतं. प्रश्न हाच आहे की ज्यांनी भगवा आतंकवाद ही टर्म काढली त्यांनी हिंदू समाजाची मानहानी केली नाही का? तो मीडियावाला, तो नेता, ते लोक आज कुठे आहे? ते का बोलत नाहीये? आज ते बोलत नाहीये. मोहन भागवतांची एक प्रतिक्रिया दाखवतो, त्यांनी यात काय म्हणलं.
प्रेरणा भी देगी कि ध्येय निष्ठा के लिए कैसे समर्पित हो जाता है और कैसे परिश्रम किए जाते हैं, उसका एक आदर्श ही उनके जीवन के कारण हम सब लोगों के कारण है, सामने है। उन्होंने देहदान किया है। हम सदगति तो उनकी तपश्चर्या के कारण उन, उनका अधिकार है उस सदगति पर। हम सब लोगों को धैर्य मिले, इतनी प्रार्थना हमें।
एक उन्होंने आदर्श साफ किया देह दान करके, इसको क्या कहेंगे आप?
इसमें कहने की आवश्यकता नहीं, कृति ही बोलती है।
marathi.
माले माले मालेगाव
मोहनजी, मराठीत मराठीत हात बाईट, मराठीत मराठीत marathi
marathi, एक marathi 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 एक
अरे राम, प्रमिलाताई गेल्या, आमच्या डोक्यावरचं छत्र हरपल्यासारखी भावना आमची झाली.
प्रमिलाताई संदर्भात marathi.
साध्वी प्रज्ञा जी की बहन जी की प्रतिक्रिया भी आपको दिखाता हूं, जिनको मैंने Sudarshan चैनल पर लगातार दस दिनों तक अपनी बहन की व्यथा दिखाने के लिए बिंदास बोल की सीरीज की थी.
शायद विश्व के इतिहास में ये पहली घटना है जिसमें किसी महिला को बिना किसी अपराध के, बिना किसी अपराध को देखे हुए, साबित किए हुए, अपने मन से ही मनमाने ढंग से प्रताड़ना दी गई और इतनी प्रताड़ना कि जिसको शब्दों में नहीं कहा जा सकता है। वो जिन्होंने झेला है वही जानती हैं और उसका प्रमाण है कि फिजिकल फिट लड़की, फिजिकल ट्रेंड लड़की, सीपीएड बीपीएड की हुई लड़की और बाद में सन्यासी, फिजिकल टीचर रही हुई, ऐसी ऐसा एक शरीर आज चलने फिरने को भी सोचने में सोचना पड़ता है, चलने फिरने के विषय में।
साध्वी प्रज्ञाजींच्या भगिनी, ज्यांना आम्ही दहा एपिसोडची सिरीज करून त्यांना आणि त्यांच्या पतिदेवांना सुदर्शनवर प्लॅटफॉर्म दिला, त्यांनी मिळून कसं साध्वींना प्रताडित केलं हे मोदी सरकार आल्यानंतर समाजाला पुन्हा त्या मुद्द्याला जागं करून दिलं आणि त्यातून या सरकारपुढं यांच्या न्यायासाठीची मागणी वाढली. विश्व हिंदू परिषदेची प्रतिक्रिया आपण आपण ऐकू.
और भगवा आतंकवाद के नाम पर झूठी कहानियां रचकर कांग्रेस और उसके साथियों ने जिस प्रकार पिछले दो दशक से हिंदू समाज को अपमानित करने का षड्यंत्र किया था, आज वह षड्यंत्र तार तार हो गया। चंद जिहादियों को बचाने के लिए पूरे हिंदू समाज को अपमानित करोगे, संतों को जेल में डालोगे और संत परंपरा को अपमानित करोगे। हिंदू समाज इसको स्वीकार नहीं कर सकता और इसी की सजा तुमको आज मिल रही है। तुम्हारा यह अपराध अक्षम्य अपराध है। राहुल गांधी, सोनिया गांधी समेत मैं सभी कांग्रेस नेताओं से कहना चाहता हूं, वो हिंदू समाज से और संपूर्ण देश से माफी मांगे। इन्होंने केवल हिंदू समाज नहीं, पूरे देश को पूरी दुनिया में अपमानित किया है। केंद्र सरकार से हमारी अपील है, जो असली अपराधी हैं उनको सामने लाया जाए। इन अपराधियों को बचाने का षड्यंत्र जिन्होंने किया था, ये भगवा आतंकवाद और हिंदू आतंकवाद जैसे शब्दों को रचकर उनको भी कटघरे में खड़ा करने का समय आ गया है। ये काम जितना जल्दी होगा, इनके चेहरे पर जो नकाब लगा है वह नकाब दूर होगा और फिर कोई हिम्मत नहीं कर सकेगा हिंदू समाज, हिंदू संतों और भारत को अपमानित करने का।
साध्वी प्रज्ञाजी ज्यावेळी अटक झाल्या त्यावेळी मी त्यांना खरं तर ओळखत नव्हतो, परंतु एन डी टी व्हीचा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. एन डी टी व्हीने या मालेगाव मोडासा बॉम्ब धमाक्यामध्ये मला आणि सुदर्शनला गोवण्याचा प्रयत्न केला, परंतु आज एन डी टी व्हीचा हा व्हिडिओ कितना किती तुम्ही पाहून या षडयंत्राची गंभीरता समजली पाहिजे. पहा काय म्हणलं N D T V.
Sudarshan T V पर उनतीस सितंबर को नौ बजकर उनतीस मिनट पर मोडासा धमाके की खबर, एक मरा सात घायल। इस पर नजर पड़ गई सामाजिक कार्यकर्ता स्वामी अग्निवेश की। पत्रकारों को तुरंत बुलाया और Sudarshan टीवी पर आरोप लगा दिया।
ये तो एक नया चैनल है, दूसरे चैनल तो आप लोग जानते हैं कि ज़्यादा फास्ट हैं, ज़्यादा सब में एफिशिएंट हैं। तो ये सबसे आगे बढ़ कर के साथ ही साथ कैसे इन्होंने Breaking News में दे दिया, क्योंकि उसका संबंध सीधे सीधे आरएसएस से है।
Sudarshan टीवी के मालिक के मुताबिक मोडासा में बम नौ बजकर पच्चीस मिनट पर फटा और चार मिनट में खबर चलाना कोई बड़ी बात नहीं। suresh chavhanke ने इस आरोप को नकार दिया, लेकिन एक आरोप को मान लिया। साफ साफ कहा कि हाँ, मैं साध्वी प्रज्ञा को जानता हूँ।
हाँ हो, मेरी क्या क्या साध्वी जी से कई करोड़ लोगों की, लाखों लोगों की पहचान हो सकती है, तो क्या उनकी पहचान होना कोई गलत है?
साध्वी के विवाद में स्वामी और Sudarshan टीवी के कूद जाने से मामला उलझा तो था, लेकिन धीरे धीरे साफ भी होने लगा कि धमाका नौ बजकर पच्चीस मिनट पर ही हुआ था।
देश में ऐसे चैनलों और रिपोर्टरों की कमी नहीं जिन्हें पुलिस से पहले खबर मिल जाती है।
मी तर साध्वी प्रज्ञांना ओळखत पण नव्हतो, परंतु ज्यावेळी त्यांच्या नावाने लोक ओळख नसल्याचे व्हिडिओ जारी करीत होते, मीडिया दाखवत होता, त्यांच्या ओळखीचे साधू संत सुद्धा म्हणत होते की आम्ही साध्वींना ओळखत नाही. अशा वेळी मी ओळखत नसताना साध्वींची माझी ओळख आहे असं एन डी टी व्हीला म्हणलो. काय कारवाई होईल त्याची चिंता न करता, कारण कुणीतरी अशा लोकांबरोबर उभं राहिलं पाहिजे जर ते निर्दोष आहे असं तुम्हाला वाटतं. मी ही गोष्ट कधीही कोणाला सांगितली नाही, परंतु स्वतः साध्वी प्रज्ञाजी जेलमधून सुटल्यानंतर सरळ सुदर्शनला आल्या. माझा वाढदिवस होता आणि त्या दिवशी त्या काय म्हणल्या तुम्ही पहा.
हमारे माननीय suresh chavhanke, जिन्होंने मेरे जीवन काल के एक ऐसे प्रहम अहम पहलू जिसमें हम मैं नौ वर्षों तक जेल में थी, उसमें मैं सुरेश जी को नहीं जानती थी और ना ही सुरेश जी मुझे जानते थे। लेकिन जब लोगों ने पूछा और आपकी news में प्रथम news आई दो हज़ार आठ मालेगांव विस्फोट की, सबसे पहले news चलाई आपने, विधर्मियों ने उनके आपके ऊपर केस लगा दिया। केस लगाया कि आपको पता था पहले से और इसलिए आपने news चलाई, आपके लोग वहां थे, आपके लोग ये सब जानते थे। सत्य की विजय सदैव होती है, होती रहेगी, क्योंकि यही धर्म है। और इसलिए सुरेश जी ने उस आरोप का भी सामना किया और विजयी हुए। इसका अर्थ है। और जब उनसे पूछा गया कि आप साध्वी प्रज्ञा सिंह जी को जानते हैं, ठाकुर प्रज्ञा सिंह ठाकुर को जानते हैं, उन्होंने ना जानते हुए भी कहा हाँ जानता हूं।
तर साध्वींनीच हा पूर्ण किस्सा सांगितला की आमची ओळख नव्हती, परंतु मी का हे सगळं बोललो. मित्रांनो, Sudarshan अशा लोकांच्या बरोबर नेहमीच राहतं. मी उपाध्यायजींचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो किंवा अनेक माझ्याकडे असे व्हिडिओ आहे जे या मालेगाव धमाक्यामध्ये, बॉम्बस्फोटामध्ये सुदर्शननी निर्णायक भूमिका निभावल्याचं पुन्हा पुन्हा सांगतं. आजचा मुद्दा क्रेडिट श्रेय घेण्यासाठी नाही, आमच्या पत्रकारितेची विश्वासार्हता पुन्हा आठवून देण्यासाठी आहे. कारण पुन्हा ही हिंदू आतंकवादाची षडयंत्र होणार आहे, पुन्हा साधू संत अटक केले जाणार आहे, पुन्हा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना जेलमध्ये डांबल्या जाण्याचे गेम खेळले जाणार आहे. मग ते केंद्रात सरकार नसो पण राज्यात अनेक ठिकाणी आहे. त्यामुळं पुन्हा सुदर्शनच्या दाव्यावर विश्वास ठेवायला तुमच्या मनात काही प्रश्न उभा राहू नये आणि म्हणून मी तुमच्या समोर हा आजचा एपिसोड करून दाखवलेला आहे. या मुद्द्यावर मी पुन्हा तुमच्या पुढे येईल, अपडेट देईल, पण घाईघाई निकालानंतर ताबडतोब येऊन काही बोलायचं होतं म्हणून, काही दाखवायचं होतं म्हणून आजचा बिंदास बोल मी तुमच्या समोर सादर केला. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.